तर हे बघा मित्रांनो, खूप ऊन पडलेलं आहे आता, जवळपास चार वाजले. बघा, घेऊन चाललेलं आता जनावर वखर आणण्यासाठी. हे बघा, ही पट्टी मारली आता मी वखर. आणि आता इकडे सकाळीच माझ्या पायाला लागलं, इथं थोडंसं लागलं होतं, तुम्हाला दाखवते बघा, थोडंसं लागलं होतं. आता काही नाही, आता बरं आहे. आणि शिकल्याशिवाय माणूस लागल्याशिवाय आणि पडल्याशिवाय हे नाही ना ए दे. हे बघा असं चालतंय मस्त. हे दे दे हो पहिले. आणि हा आमचा घरचा बैल आहे, याचं नाव आहे नंद्या आणि याचं नाव आहे मौन्या. तर यांना आपण लाडाना काही पण म्हणतो. तर राम राम मंडळी, कसं काय स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती मंडळी. तर हे बघा, तुम्हाला सांगतोय बघा, अशी पाळी आणणं चालू आहे आता. मला पण येते वखर वखर वगैरे आणता येतं. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणजे तुम्हाला येतं का नाही हे कमेंट करून सांगा मंडळी मला, की तुम्हाला वखर चालवता येतं का नाही. मी पण नवीनच आहे. तर हे असं येडवाकडं हाणतो बघा मी, मला काही जास्त भारी येत नाही. तर नवीन असल्यामुळे आपलं चालू आहे असं काही तसं काही. तर हाणणं चालू आहे बघा. आता कडक किती कडक ऊन पडलेलं आहे बघा. आणि आपले हे दोन बैल आहेत बघा, हे बघा असं आणतो मी वखर. आणि हा जो दूध दिसतो तुम्हाला, आमच्या काकाचा बैल आहे मित्रांनो, हा आमच्या काकाचा बैल आहे आणि हा आमचा घरचा बैल आहे. याचं नाव आहे नंद्या आणि याचं नाव आहे मौन्या. तर यांना आपण लाडाना काही पण म्हणतो, काही पण. तर हे बघा, या अशा वखर आणणं चालू आहे. आणि एवढं भरपूर रान राहिलेलं आहे बघा इकडे या बाजूला आपले सागवानाचे झाड वगैरे एवढं रान राहिलेलं आहे मंडळी मारायचं. आणि इकडचं हे मारायचं चालू आहे, म्हणजे झालेलं आहे. तर चला मी चालून दाखवतो तुम्हाला. तर कसं काय जमतं का नाही बघा. हे बघा, चल दे हे हे दे हे नाही ना ए दे. हे बघा असं चालतंय मस्त. हे दे दे हो. तर हे असं आणणं लागतं मित्रांनो. ज्यांना पण वाटतं ना मित्रांनो की सोपं आहे म्हणून, तर सोपं काहीच नाही आहे खरं म्हणजे सांगायला जावं म्हणजे. खरं कोणतेच म्हणजे सोपे कोणतेच कामं नाही आहे मंडळी, सगळे अवघड कामं आहे, फक्त शिकणं लागते तेवढी कामं. <clears throat> आता सकाळीच माझ्या पायाला लागलं, इथं थोडंसं लागलं होतं, तुम्हाला दाखवते बघा, थोडंसं लागलं होतं. आता काही नाही, आता बरं आहे. आणि शिकल्याशिवाय माणूस लागल्याशिवाय आणि पडल्याशिवाय माणूस शिकत नसतो आहे की नाही, बरोबर आहे की नाही. तर थोडंसं लागलं चालतच होतं, चालतच राहतं आहे की नाही. तर चला वखर वगैरे हाणायचं आपला नंद्या आणि मौन्या. तर चला भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळाने. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
दम लागला प- बघा त्यांना. हे बघा, त्यांच्या श्वासाचा आवाज ऐका. दम लागला बैलांना. तर फायनली मंडळी, वखर आणायचं माझं झालं. आता आमचे काका आणायला लागलेले हे बघा तिकडं. आता एवढं आणलं आपण इकडे हे बघा. आता संध्याकाळचे पाच साडेपाच झाले मित्रांनो. हे बघा, हा आला आमचा छोटू दादा, इकडे एक रवी आणि इथं ई. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मंडळी, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.